आज सकाळी अकोला महानगरपालिकेच्या हद्दीतील तोष्णीवाल लेआउट येथील महानगरपालिकेच्या पिण्याच्या टाकीतून new भीमनगर आणि कृषीनगर भागात पाणी सोडण्यात आले असता त्यात रक्त पिणारा जव आढळून आला. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे आणि त्यांनी मनपा प्रशासनावर कारवाईची मागणी केली आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या अकोला जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये तीव्र आहे. शहरात अनेक दिवसांपासून दर 4 दिवसांनी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत आहे. यासोबतच नागरिक पिण्याच्या पाण्याच्या दुर्गंधी आणि गढूळ पुरवठ्याची तक्रार करत आहेत. आज सकाळी कृषीनगर आणि new भीमनगर परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी सोडले असता त्यात रक्त पिणारा जव आढळून आला. या घटनेने नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. नागरिकांनी तात्काळ मनपाच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या कार्यालयात धाव घेत आपला असंतोष व्यक्त केला. नागरिकांनी आरोप केला आहे की अकोला महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या कृषीनगर आणि new भीमनगर परिसरात पिण्याच्या पाण्याच्या टाक्या अनेक वर्षांपासून स्वच्छ करण्यात आल्या नाहीत. यामुळेच पाण्यात जवसारखे जीव सापडत आहेत. यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. या घटनेची चौकशी करून संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी मनपा आयुक्त यांच्याकडे केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या घटनेमुळे अकोला मनपा प्रशासनाची कार्यक्षमता आणि पाणी पुरवठा व्यवस्थेतील घोटाळे पुन्हा एकदा उघड झाले आहेत. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित अशा गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करण्याला मनपा प्रशासन जबाबदार आहे याची पुष्टी होते. या प्रकरणाची त्वरित आणि कठोर चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज आहे.
मी रहिवासी आहे कृषीनगर new भीमनगरमधील. मला पाणी येते. पाण्यात आपले तोष्णीवाल लेआउटमधली जे पाण्याची टाकी आहे मोठी, तर सर्व कृषीनगरमधील जनतेला ते पाणी येतं. आणि त्याच एरियामध्ये मी राहत असता जेव्हा मी पाणी भरायला गेलो तेव्हा माझ्या घरात जळू म्हणजे पाणी भरत होते आई. आईनं मला हा प्रकार दाखवला की हे बघ म्हणे, मी गुंडात पाणी भरून राहिली आणि त्याच्यात म्हणे हा किडा आला म्हणे. म्हटलं बघू द्या कोणता किडा आहे, तर तो जळू होता. जळू हा आपल्याला खरंच सर्वांना माहीत आहे की किती हानिकारक असू शकतो आरोग्यासाठी, लहान मुलांसाठी, प्रत्येकासाठी. आपण जेव्हा हे पाणी आपण भाजी टाकासाठी घेतो, खायासाठी घेतो, प्यायसाठी घेतो, प्रत्येक गोष्टीत आपण या पाण्याचा वापर करतो, तर आपल्याला हे किती हानिकारक आहे. रक्तातसुद्धा जगणारा हा हे आहे, किडा आहे. यांनी आपल्याला खरंच खूप हानी होत आहे आणि दूषित पाणी येत आहे. प्रशासनाला आम्ही ज्या ज्या वेळेस हे सांगतो तेव्हा आम्हाला टाळाटाळ करतात. आमची आजची कंप्लेंट नाही आहे हे, तर मी यांना हे सबूत दाखवायसाठी डायरेक्ट आणलं. जसा मला जिवंत दिसला माझ्या घरात तसाच मला एकदम तळपायाची मस्तकात जशी जाते तसा मी डायरेक्ट इथं आलो की बाय हा काय प्रकार आहे. आपल्या आजपर्यंत पाण्यात गढूळ पाणी येत होतं, थोडेसे काहीतरी असे म्हणजे एकदम खराब पाणी येत होतं, थोडं थोडं काळं पाणी येत होतं. त्यावेळेस आम्ही मान्य केलं, ठीक आहे बा, हे टाकीचा थोडा गाळ असतो, साफ करताना निघून जाते. पण ज्यावेळेस असा जर प्रकार घडतो, डायरेक्ट टाक्या बिलकुल साफ नाही आहेत. आम्ही आजची कंप्लेंट नाही आहे, मी मागं आम्ही केली होती ऑक्टोंबर महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात आम्ही कंप्लेंट केली होती. त्यावेळेस इथच्या कर्मचाऱ्यांना आम्ही मागोवा घेतला, आम्ही म्हटलं त्यांना की हे का बरं होत नाही आहे, तर ते त्यांनी टाळाटाळ करून आम्ही करून देतो, आम्ही करून देतो. त्याच्यानंतरसुद्धा जर हा प्रकार घडत असेल तर आमची मागणी एकच आहे की आमची जेवढी जुनी लाईन आहे, जिथं जिथं लिकेज आहे, हे सर्व काढून त्यांनी नवीन आम्हाला बसवून द्यावा, कारण की आमच्या जीवाचा खूप हानी होत आहे साहेब. आज आम्ही हे जर घेऊन आलो, उद्या जर हे पोटात जाऊन जर आमच्या इकडं जर जीवित हानी झाली असती तर याचं जबाबदार प्रशासन असतं.